मोठी बातमी पावसासंदर्भातलीच. मुंबईकरांचे घरी जातानाही मेगा हाल होत आहेत, मोठे हाल होत आहेत. पुन्हा पाऊस सुरू झालाय, त्यामुळे लोकल सेवेवर याचा तीव्र परिणाम जाणवतोय. ठाणे ठाणे स्टेशनवर प्रवाशांची प्रचंड गर्दी झाली आहे. आत्ताची ही दृश्य आपण पाहतोय. एकीकडे रस्ते वाहतुकीवर याचा तीव्र परिणाम जाणवत असतानाच लोकल सेवेवर देखील याचा परिणाम जाणवतोय. अगदी ट्रेनमध्ये शिरायला देखील जागा नाही अशी परिस्थिती सध्या उद्भवल्याचं पाहायला मिळतंय. प्रचंड रेल्वेला गर्दी आहे. ठाणे स्टेशनवरची परिस्थिती आत्ताची आपण पाहतोय. एक्सक्लुझिव्ह दृश्य Saam टीव्हीवर आपण पाहतोय. त्यामुळे रेल्वे सेवेवर देखील पुन्हा एकदा परिणाम जाणवतोय. पावसाला पुन्हा एकदा सुरुवात झाली आहे. मुसळधार पाऊस बरसतोय. पावसाचा लोकल सेवेवर परिणाम झालाय. ठाणे स्थानकात प्रचंड गर्दी झाली आहे, त्यामुळे घरी परतताना देखील चाकरमान्यांना पावसाचा फटका बसलाय. सकाळी याच गर्दीतनं चाकरमानी पोहोचला होता ऑफिसमध्ये आणि त्यानंतर आता घरी परतताना देखील मोठ्या गर्दीचा सामना प्रवाशांना करावा लागतोय पावसामुळे. आताची ही दृश्य आहेत. ठाणे स्थानकावरती प्रचंड गर्दी झाली आहे आणि आपण ही दृश्य पाहतोय. पावसाचा लोकल सेवेवर परिणाम झालाय. ठाणे स्टेशनची एक्सक्लुझिव्ह दृश्य Saam टीव्हीवर आपण पाहतोय. लोकलची प्रतीक्षा आहे या प्रवाशांना, मात्र लोकलमध्ये देखील शिरायला जागा नाही कारण प्रचंड गर्दी झाली आहे. अशा परिस्थितीत चाकरमान्यांना घरी परतावं लागतंय आणि पावसाला जोर आलाय. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण Saam टीव्हीवर पाहतोय. पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झाली आणि त्याचा परिणाम थेट रेल्वे सेवेवर होतोय, रस्ते वाहतुकीवर होतोय. पुन्हा एकदा प्रचंड गर्दी स्टेशनवरती झाल्याचं पाहायला मिळालं. ठाणे स्थानकावरची ही दृश्य आहे. कल्याण ट्रेनची वाट पाहत चाकरमानी उभा आहे, मात्र ट्रेनला प्रचंड गर्दी आहे, प्लॅटफॉर्मवरती प्रचंड गर्दी झाली आहे आणि दुसरीकडे पावसाला देखील जोर चढलाय. मुसळधार पाऊस बरसतोय. पुढचे चोवीस तास हे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचे आहेत. रेड अलर्ट, ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. मुंबईसह ठाणे, पालघर या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय.